आषाढी झाल्यानंतर आता कार्तिकी एकादशीची तयारी सुरू आहे. मात्र यंदाच्या कार्तिकी एकादशीला दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी कोणते उपमुख्यमंत्री पंढरीच्या पांडुरंगाची पूजा करणार या प्रश्नाचं कोडं विठ्ठलाला म्हणजेच मंदिर समितीला पडलंय. आषाढी एकादशीची महापूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि कार्तिकी एकादशीची महापूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याची परंपरा विठ्ठल मंदिरात आहे. मात्र राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री असल्यानं कार्तिकीची पूजा शिवसेनेचे एकनाथ शिंदे करणार की राष्ट्रवादीचे अजित पवार असा प्रश्न उपस्थित झालाय. यापैकी कोणत्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करायची याची विचारणा आता मंदिर समिती विधी आणि न्याय विभागाकडे करणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री दोन पण पूजेचा मानकरी कोण अशी चर्चा पंढरीमध्ये होतीये.
विधी व न्याय विभागाला आम्ही पत्र पाठवत असतो की या वर्षीची एकादशी ही दोन नोव्हेंबरला आहे. मग त्यांच्याकडून आम्हाला सूचना येते की आपण या उपमुख्यमंत्र्यांना जाऊन निमंत्रण द्या. तसं त्या पद्धतीने आम्ही त्यांची सूचनेप्रमाणे आम्ही जाऊन उपमुख्यमंत्र्यांना पत्र देत आहोत.
दरम्यान या पेच प्रसंगासंदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुनील दिवाण यांनी.
दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीचा सोहळा संपन्न होतोय. मात्र मंदिर समितीपुढे एक नवीन पेच आलेला आहे. राज्यात दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि कार्तिकी एकादशीची शासकीय महापूजा ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते केली जाते. मग आता या वेळेला निमंत्रण एकनाथ शिंदेंना द्यायचं की अजित पवारांना, हा मोठा प्रश्न मंदिर समितीसमोर आहे आणि त्यामुळेच त्यांनी विधी व न्याय विभागाकडे याबाबत माहिती मागवलेली आहे की कोणाच्या हस्ते पूजा करावी याबाबत मार्गदर्शन विधी व न्याय विभागाकडनं घेऊन कोण ज्यांना निमंत्रण सरकार देईल त्या पद्धतीनं मंदिर समितीकडून निमंत्रण दिलं जाणार आहे. दोन हजार सतरा साली आचारसंहिता असताना चंद्रकांत दादा पाटील यांनी पूजा केली होती आणि तशाच पद्धतीचं जर परवानगी मिळाली तर निवडणूक आयोगाच्या परवानगीने उपमुख्यमंत्री पूजा करू शकतील. मात्र हे कोणते उपमुख्यमंत्री असतील याचा निर्णय मात्र शासनाकडनं होईल आणि शासन ज्यांचं नाव घेईल तेच उपमुख्यमंत्री यावेळेला कार्तिकीची महापूजा करणार आहेत. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, Abp Majha.
तर याआधी कुणाच्या हस्ते कार्तिकी एकादशीची महापूजा पार पडली ते आपण पाहूयात. दोन हजार तेवीस मध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री होते. त्यावेळी फडणवीसांच्या हस्ते ही पूजा पार पडली आहे. दोन हजार चोवीस मध्ये कार्तिकी यात्रा काळामध्ये आचारसंहिता असल्याने पुणे विभागीय आयुक्त कुलकुंडवारांच्या हस्ते ही पूजा पार पडली. यंदाही जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीच्या आचारसंहितेची शक्यता असल्याने उपमुख्यमंत्र्यांना पूजा करता येऊ शकते.
दोन हजार सतरा मध्ये जिल्हा परिषदेची आचारसंहिता असताना चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते ही पूजा झालेली होती. त्याच पद्धतीनं जरी आचारसंहिता लागली तरी निवडणूक आयोगाच्या परवानगीनं उपमुख्यमंत्र्यांना पूजा करता येणार आहे. तिकडे सांगली जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे. भाजपचे आमदार Sadabhau khot यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांवर गंभीर आरोप केलेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील पाचशे एकोणसाठ जागांच्या नोकर भरतीला परवानगी दिली आहे. या जागा सहकार मंत्र्यांसह सर्वांनी वाटून घेतल्याचा आरोप खोतांनी केलाय. एका जागेचा दर तीस लाख रुपये ठरवल्याचा आरोपही खोतांनी केलेला आहे. एमपीएससीच्या धर्तीवर परीक्षा घेऊन भरती करा, बँकेच्या माध्यमातून परीक्षा घेऊ नये, अन्यथा सहकार मंत्र्यांच्या दारामध्ये उपोषणाला बसणार आहे, असा इशाराही खोतांनी दिलाय.
या सगळ्या गुणवंत चांगल्या विद्यार्थ्यांना जर याचा लाभ मिळायचा असेल तर निश्चितपणानं बँकेच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात येऊ नयेत ही मागणी माझी आहे. जर हे बदल नाही केला तर सहकार मंत्र्यांच्या मुंबईतल्या बंगल्यासमोर मी स्वतः उपोषण करणार आहे.
दरम्यान याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुलदीप माने.
जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महा.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील नवीन नोकर भरतीला ज्या सहकार विभागानं परवानगी दिली त्यावर आता आमदार Sadabhau khot यांनी आरोप करत थेट सहकार मंत्र्यांच्यावर देखील गंभीर आरोप केलेत. जे पदांची भरती होणार आहे, जी लिपिक आणि सेनेत शिपाई सेनेतील जागा आहेत त्या सर्व जागा या पंचवीस ते तीस लाख रुपये दरानं या ठिकाणी पैसे घेऊन भरल्या जाणार आहेत असा आरोप Sadabhau khot यांनी केला. आणि या प्रकरणी आज Sadabhau khot मुंबईमध्ये सहकार मंत्र्यांची भेट घेणार आहेत. जिल्हा बँकेची आधीच चौकशी नोकर भरतीसह अन्य बाबीमध्ये चौकशी सुरू असताना या नवीन नोकर भरतीला परवानगी दिलेली असतानाच अशा पद्धतीची या ठिकाणी ही पैसे घेऊन भरती जात असल्याचा आरोप Sadabhau khot यांनी केलाय. त्यामुळे आज सहकार मंत्र्यांच्या बैठकीमध्ये भेटीमध्ये Sadabhau khot यांना काय उत्तर मिळतंय आणि पारदर्शकपणे ही निवड या ठिकाणी भरती व्हावी ही जी मागणी आहे त्याबाबत काय सहकार मंत्री बोलतात हे पाहणं आज महत्वाचं असणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये दहा पैकी दहा जागांवर महायुतीला यश मिळालंय. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीला महायुतीतील तिन्ही पक्षांकडे इच्छुकांची गर्दी झाली आहे. हीच गर्दी आता महायुतीची डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. Kolhapur zilla parishad निवडणुकीसाठी महायुतीतील प्रत्येक पक्षानं जागा वाटपामध्ये आम्हाला सर्वाधिक वाटा मिळाला पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. जिल्हा परिषद निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोणत्याही कार्यकर्त्याला बळी दिला जाणार नाही, पक्ष कार्यकर्त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील अशी भूमिका भाजपचे नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी घेतलेली आहे. तर जमेल त्या ठिकाणी महायुती म्हणून आणि जमणार नाही त्या ठिकाणी स्वबळावर लढणार असल्याचं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांची डोकेदुखी निश्चितच वाढणार आहे.
जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. यापूर्वी अनेक वेळा आमच्याही बैठका झालेल्या आहेत आणि शेवटी एकत्र लढायचं असल्यामुळं जिथं आमचं जमेल तिथं युतीनं, न जमेल तिथं स्वबळावर आणि एकमेकावर टीका न करता झेंडा युतीचा फडकवायचं ठरलेला आहे.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये एकला चलोचा नारा दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आघाडीसोबत लढायचं की स्वतंत्र लढायचं याचे अधिकार जिल्हा संघटनेला दिलाय. ते जो निर्णय घेतील तो प्रदेश काँग्रेसला मान्य असेल असे सपकाळ म्हणाले. त्यामुळे नागपूरमध्ये काँग्रेसच्या जोरावर निवडणूक लढू पाहणारे ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मात्र अडचण झाली आहे.
स्थानिक संघटनेला, स्थानिक आमचे जे युनिट आहे, जिल्हा Congress committee, block Congress committee, या स्तरावर आम्ही अधिकारांचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. त्या ठिकाणी पक्षाचे आम्ही निरीक्षकही पाठवलेले आहे. त्या ठिकाणचा जो निर्णय असेल त्या निर्णयाला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आमचं समर्थन राहील.
हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या शासन निर्णयाविरोधात दाखल याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे. कुणबी सेना, महाराष्ट्र माळी समाज महासंघ, अहिर सुवर्णकार समाज संस्था, महाराष्ट्र नाभिक महामंडळ यांच्याकडून शासन निर्णयाला आव्हान देण्यात आलंय. दोन सप्टेंबरचा शासन निर्णय असंवैधानिक असून तो रद्द करण्याची तसेच शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याची मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. मागील सुनावणीमध्ये न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठानं सुनावणी घेण्यास नकार दिलेला होता. बंजारा समाज आणि धनगर समाजाला आदिवासी आरक्षणामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये या मागणीसाठी गोंदियामध्ये आदिवासी समाजाचा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर बंजारा समाजाला तत्काळ अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी अहिल्यानगर, यवतमाळ आणि भंडाऱ्यामध्ये बंजारा समाज भव्य मोर्चा काढणार आहे. एसटी प्रवर्गामध्ये कोणत्याही जातीचा समावेश करू नये यासाठी आज नांदेडमध्ये मूळ आदिवासी समाजाकडून मोर्चा काढण्यात येतोय. यावेळी आमचं ताट सुरक्षित आहे पण कोणी घुसू नये म्हणून आदिवासी समाजाचा मोर्चा काढतोय अशी प्रतिक्रिया भाजपचे आमदार भीमराव केराम यांनी दिली आहे. तर आरक्षण नाकारल्यानंतर ही पुन्हा आरक्षणाची मागणी करणं हे मूळ आदिवासी समाजावर अन्याय असल्याचंही केराम म्हणाले.
आमचं ताट सुरक्षित असल्यामुळेच आम्ही आमच्या ताटामध्ये कोणी कोणी घुसू नये म्हणून उद्याचा मोर्चा आयोजित केलेला आहे.
आजी माजी आमदार खासदार मोर्चात सहभागी होणार.
सध्या तर मूळ आदिवासी समाजामध्ये काम करणारे जिल्ह्यातलेच असणारे नेतृत्व या ठिकाणी मोर्चाला सहभागी होणार आहे.
राज्यामधल्या धनगर आणि बंजारा समाजानं अनुसूचित जमातीसाठी असलेल्या आरक्षणामध्ये हक्क सांगण्यास सुरुवात केली आहे. मात्र धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातींमधून आरक्षण देण्यास आदिवासी समाजानं मात्र विरोध दर्शवलाय. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज गोंदियामध्ये भव्य मोर्चा काढला जातोय. गोंदिया शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथून हा भव्य मोर्चा निघणार असून दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल. गोंदियातून या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी देवेंद्र रहांगडाले यांनी.
आदिवासी बहुल जिल्हा म्हणून ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यात देखील आज भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. गोंदिया शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणाहून हा मोर्चा सुरू होणार असून दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोच्या संख्येने आदिवासी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहेत. गोंदिया जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने या मोर्चाच्या पूर्वी तयारी करण्यात आली असून जे जयस्तंभ चौक ते फुलचूर नाकापर्यंत आहे ते एकेरी मार्गाने वाहतूक वाढविलेली आहे. तर फुलचूर नाकापासून तर पतंगा मैदान मैदानपर्यंत पूर्णतः वाहतूक बंद करण्यात आली असून आज जिल्हाधिकाऱ्यांनी गोंदिया शहरातील जे सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकान आहे तर ते देखील बंद ठेवण्याचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. महायुती सरकारने एक जी आर काढलेला आहे आदिवासींच्या जमिनी ज्या आहे भाडे तत्वावर देण्याच्या, या निर्णयाचा देखील आज आदिवासी समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात येणार आहे. देवेंद्र रहांगडाले, Abp Majha, गोंदिया.
फलटणमधील राजकीय मनोमिलनाच्या चर्चांना रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पूर्णविराम दिलाय. अनैसर्गिक युती किंवा अनैसर्गिक मनोमिलन या तालुक्यामध्ये होणार नाही असं रणजितसिंह निंबाळकर म्हणाले. फलटण येथे निवृत्त सनदी अधिकारी विश्वासराव भोसले यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमावेळी ते बोलत होते. शुक्रवारी रामराजे नाईक निंबाळकरांना याबाबत प्रश्न विचारण्यात आलेला होता. विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल असं वक्तव्य रामराजेंनी केलेलं होतं. त्यावर आज रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी भाष्य केलंय आणि मनोमिलनाच्या या सगळ्या चर्चांना पूर्णविराम दिलाय.
हे काय म्हटले, विकासाच्या कामात मध्ये येऊ नका, आम्ही येतोय. यांचं काय काय झालं ते बोलीन मी, ते इलेक्शन लागून दे. तर मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल. सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल.
आपल्याला बदलावं लागेल, बदला नाही. निश्चितपणे पण राजकारणामध्ये युती करणं अशा प्रकारचा लोकांच्या काम करणं, ज्यांच्या तीस वर्ष तालुक्याला मागं गेलेलं आहे, अशा माणसांच्या बरोबर कदापि जाणार नाही.
तिकडे रायगडमध्ये तटकरे विरुद्ध गोगावले हा राजकीय सामना सुरूच आहे. रोह्यातील कार्यक्रमापाठोपाठ माणगाव आणि इंदापुरामधल्या बायपासच्या भूमिपूजन कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीनं मंत्री भरत गोगावले यांना डावललंय. यावर बोलताना आम्ही त्यांच्यावर अवलंबून नाही, एक दिवस यांना लोकांनी डावललं नाही म्हणजे झालं, त्यांनी विचार करावा असा सल्ला गोगावले यांनी तटकरे यांना दिलाय.
त्यांच्यावरती काय आम्ही अवलंबून नाही आहे, आम्ही जनतेवरती अवलंबून आहे. जोपर्यंत जनतेच्या मनामध्ये जनता जोपर्यंत डावलत नाही तेव्हा असे किती येतील आणि किती जातील, पण एक दिवस यांना ह्यांना डावललं नाही म्हणजे झालं, म्हणून त्यांनी आता तो विचार करावा आणि पुढे वाटचाल करावी. तेव्हा असे किती येतील आणि किती जातील, पण एक दिवस यांना ह्यांना डावललं नाही म्हणजे झालं, म्हणून त्यांनी आता तो विचार करावा आणि पुढे वाटचाल करावी.
नुकसानग्रस्त भागातील मंत्र्यांच्या दौऱ्यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी गंभीर आरोप केले. मंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यामध्ये पोलिसांना शेतकऱ्यांच्या वेशामध्ये उभं केलं होतं, हेच पोलीस मंत्र्यांसोबत बोलत होते असा आरोप सपकाळ यांनी केलाय.
मला पान पानफुलवा ते बांधावर जेव्हा गेले तेव्हा शेतकरी कमी पोलीस जास्ती होते. पोलीस यंत्रणेने त्यांचे दौरे आयोजित केले आणि साध्या वेशातले शेतकरी त्यांच्याशी चर्चा करायला गेले. अरे एवढे नाटकं करता तुम्ही. पोलीस यंत्रणेने त्यांचे दौरे आयोजित केले आणि साध्या वेशातले शेतकरी त्यांच्याशी चर्चा करायला गेले. अरे एवढे नाटकं करता तुम्ही.
एकीकडे पालकमंत्री पदासाठी तटकरे विरुद्ध गोगावले असा वाद असताना दुसरीकडे मात्र भरत गोगावले खासदार सुनील तटकरे यांना धक्का देत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या स्नेहल जगताप यांचे साथ सोडून शेकडो राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी शिंदेच्या सेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे शिंदेच्या ऑपरेशन टायगर अंतर्गत रायगडमध्ये ही मोहीम सुरूच असून राष्ट्रवादीला यामुळे मोठा धक्का बसलाय. अखंड भारताच्या मुद्द्याचा सरसंघचालक Mohan bhagwat यांनी पुनरुच्चार केलाय. आपल्या घराची एक खोली कुणीतरी हिसकावली आहे, ती खोली आपल्याला पुन्हा मिळवायची आहे, असं विधान Mohan bhagwat यांनी केलंय. मध्य प्रदेशच्या सतना या ठिकाणी भागवत बोलत होते. सिंधी बांधव कधीही पाकिस्तानला गेले नाहीत, ते अखंड भारतामध्ये आले होते. ही सवय नव्या पिढीपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण आपलं राष्ट्र म्हणजे आपलं एक घर आहे, असंही भागवत म्हणाले.
बहुत सारे सिंधी भाई यहाँ बैठे हैं, मुझे बड़ा आनंद है. वो पाकिस्तान नहीं कहते, वो अविभाजित भारत कहते. ये आदत नई पीढ़ी तक जानी चाहिए, क्योंकि हमारा एक घर है, परिस्थिति ने हमको उस घर से यहाँ भेजा है, क्योंकि वो घर और ये घर अलग नहीं है, पूरा भारतवर्ष एक घर है. हमारे घर का एक कमरा जिसमें मेरा टेबल कुर्सी कपड़ा वड़ा रहता था, वो किसी ने हथियाया है. कल मुझे उसको वापस लेके वहां फिर से अपना डेरा डालना है. स्मरण रखना है कि अविभाजित भारत.
या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली अगदी छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर लगेचच परत आहे. पाहत राहा Abp majha.
तेव्हा हिंदुस्तान भेटे हिंदुस्तानला.
आपल्या जवळच्या जे के टायर स्टील व्हील स्टोअरला आजच भेट द्या.
सगळं सेट आहे, पण फील मिसिंग आहे.
आता येईल फेस्टिव्ह वाली फीलिंग. यामाहा सोबत फेस्टिव्ह वाली फीलिंग. खरेदी करा आणि बचत करा अठरा हजार पाचशे बत्तीस रुपयांपर्यंत.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशीची महापूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तर कार्तिकी एकादशीची महापूजा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्याची परंपरा आहे. मात्र सध्या महायुतीच्या सरकारमध्ये राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे महापूजेचा मान नेमका कोणाला द्यायचा हा प्रश्न मंदिर समितीच्या समोर आहे. यावरती चर्चा करण्यासाठी समितीची बैठक पार पडली. मात्र या मुद्द्यावरती तोडगा काढण्यासाठी मंदिर समिती आता राज्याच्या विधी आणि न्याय विभागाकडे विचारणा करणार आहे.
त्यांच्यावरती काय आम्ही अवलंबून नाही आहे, आम्ही जनतेवरती अवलंबून आहे. जोपर्यंत जनतेच्या मनामध्ये जनता जोपर्यंत डावलत नाही तेव्हा असे किती येतील आणि किती जातील, पण एक दिवस यांना ह्यांना डावललं नाही म्हणजे झालं, म्हणून त्यांनी आता तो विचार करावा आणि पुढे वाटचाल करावी. तेव्हा असे किती येतील आणि किती जातील, पण एक दिवस यांना ह्यांना डावललं नाही म्हणजे झालं, म्हणून त्यांनी आता तो विचार करावा आणि पुढे वाटचाल करावी.
गरबा खेळण्यावरून मंत्री अदिती तटकरे यांच्यावरती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी टीका केली. मंत्री भरत गोगावले पूरग्रस्त भागाचा दौरा करत होते तर दुसरीकडे अदिती तटकरे गरबा खेळत होत्या अशी टीका घोसाळकरांनी केली. तर पालकमंत्री संवेदनशील असायला पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. मनसेच्या बैठकांचं सत्र सुरूच आहे. उद्या मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसेच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. उद्या सकाळी अकरा वाजता शिवतीर्थावरती मनसेचे नेते आणि सरचिटणीस यांची बैठक असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वाची आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती पुढच्या महिन्यामध्ये एक वर्ष पूर्ण होणार आहे. सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे, मात्र तरी सुद्धा नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही महायुतीला सोडवता आलेला नाही. आता पालकमंत्रीपदावरून मंत्री आणि शिवसेनेचे नेते दादा भुसे यांनी मिश्किल प्रतिक्रिया दिली आहे.
या सगळ्या गुणवंत चांगल्या विद्यार्थ्यांना जर याचा लाभ मिळायचा असेल तर निश्चितपणानं बँकेच्या माध्यमातून परीक्षा घेण्यात येऊ नयेत ही मागणी माझी आहे. जर हे बदल नाही केला तर सहकार मंत्र्यांच्या मुंबईतल्या बंगल्यासमोर मी स्वतः उपोषण करणार आहे.
रायगडमध्ये तटकरे विरुद्ध गोगावले हा राजकीय सामना सुरूच आहे. रोह्यामधील कार्यक्रमाच्या पाठोपाठ माणगाव आणि इंदापूरमधील बायपासच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीने मंत्री भरत गोगावले यांना डावललंय. यावरती बोलत असताना आम्ही त्यांच्यावरती अवलंबून नाही, एक दिवस ह्यांना लोकांनी डावललं नाही म्हणजे झालं, त्यांनी विचार करावा असा सल्ला देखील गोगावले यांनी तटकरे यांना दिला आहे.
गुलाब मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला ठेचा भाकर घेऊन येणार आहोत. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, तो कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को. कर्जमाफी झाली का ठेचा भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालन. गुलाब.
दरम्यान बच्चू कडू यांच्या स्वागतासाठी खास खानदेशी पद्धतीची भाकरी आणि ठेच्याचा पाहुणचार तयार ठेवला होता, असं गुलाबराव पाटील यांनी सांगितलं. तसंच टीका करणं हे विरोधक म्हणून त्यांचं कामच आहे. कर्जमाफीचा निर्णय शासनाच्या विचाराधीन असल्याची प्रतिक्रिया गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात. त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा. पण आज तिकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यामधील करडी इथे मानस ॲग्रो इंडस्ट्रीज आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या वतीनं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न झालाय. गडकरी हे कार्यक्रमांच्या ठिकाणी पोहोचत असताना काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली.
माझा उघडा डोळे बघा नीट. शंभर टक्के गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
कॉटन किंग स्टुडिओमधून तुम्ही पाहत आहात Abp Majha.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता Morning Prime Time मधून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. भारताचा शेजारी देश नेपाळमध्ये मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. भूस्खलन आणि पुरामध्ये आतापर्यंत बावन्न जणांचा मृत्यू झालाय. नेपाळच्या कोशी प्रांतातील इलाम जिल्ह्यामधल्या विविध ठिकाणी तब्बल चाळीस जणांचा मृत्यू झालाय. रसुवा जिल्ह्यातील लांगटांग संवर्धन क्षेत्रामध्ये नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्यानं किमान चार जण, तर इलाम, बारा आणि काठमांडू येथे आलेल्या पुरामध्ये प्रत्येकी एक जण बेपत्ता आहे. तर पावसामुळे शेकडो पर्यटकही अडकलेत. यासोबतच अनेक विमानांचे मार्गही बदलण्यात आले. पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगमध्ये मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे वीस जणांचा मृत्यू झालाय. दार्जिलिंगमध्ये सध्या पावसामुळे भूस्खलनाच्या अनेक घटना घडत आहेत आणि ज्यामुळे अनेक घरं आणि रस्ते वाहून गेलेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. दार्जिलिंगच्या मिरिक इथं पावसामुळे एक पूलही कोसळलाय. या दुर्घटनेमध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय. दार्जिलिंगमधल्या या अस्मानी संकटामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सध्या या भागामध्ये प्रशासनाकडून मदत आणि बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. नेपाळमध्ये सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे बिहारच्या सीमेलगत पूरस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे जनजीवनही विस्कळीत झालंय. रोहतासमध्ये तुफान पावसामुळे काव नदीला पूर आलाय. अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. शेतीचं नुकसान झालंय तर अनेक घरही वाहून गेली आहेत. शिवाय अनेक भागातील वीज पुरवठाही खंडित झालाय.